शेखच्या संदर्भाने अनेक अनेक म्हणजे महबूबने अत्याचार केला नाही ह्या माध्यमातल्या बातम्या तर सोडाच सोडा, ह्या सगळ्या माध्यमांमधल्या बातम्या त्या तर सोडा, परंतु माझ्याकडे काही एफ आय आर कॉपीज आहेत आणि या एफ आय आर कॉपीजमधली मी एक माहिती वाचूनच दाखवली पाहिजे की महबूब शेख याच्यावर जे आरोप झाले होते त्याच्यामधली जी पीडित आहे, मी नाव आणि तपशील वगळते जाणीवपूर्वक, मला त्या महिलेच्या सुरक्षेची काळजी आहे म्हणून, आणि फक्त त्यातला काही मजकूर वाचते की त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत मी हॉटेलात जाऊन झोपी गेले व माझ्या रूमचे दार नदीमने बाहेरून लावून घेतले. औरंगाबादला रात्रीच्या वेळी आम्ही पोहोचलो. तेवीस बारा दोन हजार वीस रोजी लकी ज्यूस सेंटर चिश्तिया चौक येथे नदीमने मला बळजबरी बोलावून घेतले आणि जर तू हे केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या परिवाराला कायमचं संपवून टाकेल असं म्हटलं. त्यानंतर दिनांक पंचवीस बारा दोन हजार वीस रोजी दुपारी दीड वाजता नदीमने फोन करून हिमायत बाग इथल्या डिलाईट ज्यूस सेंटरमध्ये भेटायला बोलून महबूब शेख विरोधात तक्रार दाखल करायला मला सांगितली. मी महबूबला ओळखत नव्हते, तेव्हा नदीमने मला मोबाईलमधला महबूब शेखचा फोटो काढून दाखवला. मी खूपच घाबरलेली होते. मह माझी आणि महबूबची ओळख नव्हती. मला तो फोटो खूप वेळा दाखवण्यात आला. पुढे काय केले त्यांनी, एकतीस बारा दोन हजार वीस रोजी साडेसात वाजता तू ज्याच्यावर तक्रार केली तो राष्ट्रवादीचा आकार नाहीस, त्यामुळे तू तात्काळ हाजी अली फंक्शन हॉल समोर ये, तेथे मी पांढऱ्या रंगाची गाडी घेऊन तुला जाण्यासाठी थांबवली आहे. मी दौलताबादला थांबलो आहे, तू गाडीत बसून तिथं ये. मी त्याप्रमाणे आहे त्या कपड्यावर गाडीत बसून दौलताबादला गेले. तिथे दुसऱ्या गाडीत नदीम शेख, रियाज शेख, विशाल ड्रायव्हर हे होते. ते मला गाडीत बसून अहमदनगरच्या संकेत हॉटेलला घेऊन गेले. तिथे रूममध्ये मला सोडून माझा मोबाईल त्याच्या ताब्यात घेऊन मी एक दीड तासात येतो म्हणून नदीम गेला. त्यानंतर दीड तासांनी नदीमने येऊन मला ज्यांनी काम दिले आहे ती व्यक्ती आष्टी, कृपया हे माध्यमांनी ऑन एअर करावी, काय सांगितलेलं आहे. त्यानंतर दीड तासांनी नदीम हजार एकवीस सकाळी दहा ते साडे दहा वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून, पुन्हा एकदा वाचू, त्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस सकाळी दहा ते साडे दहा वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून हे येथील आमदार आहेत, तसेच हे मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत व ही हॉटेलंसुद्धा यांचीच आहेत अशी ओळख करून दिली आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव जिया बेग.
असे सांगितले. त्यावेळी सुरेश ते आणि पाठीमागे आष्टी येथील एका पहिल्या मजल्यावर असलेल्या एका पत्रकाराच्या फ्लॅटवर गेलो. तिथे एका महिलेची ओळख करून देऊन ह्या फार मोठ्या समाजसेविका आहेत व त्यांची खूप मोठी पोच आहे, त्यांचे नाव चित्रा वाघ आहे म्हणून त्यांची ओळख करून दिली. मी जीवे मारण्याच्या धमकीमुळे, व्हिडिओमुळे, गुंडांमुळे मला त्यांच्या सांगण्यानुसार वागावे लागत होते. मी आहे त्या कपड्यावर आल्यामुळे नदीमने माझ्यासाठी कपडे घेतले. त्यानंतर माझे येथे गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेल्या एका हॉटेलवर थांबलो. तेथे विशालने मला म्हणजे पण ते तसंही करत नाहीत, पण महबूब शेख, कारण तो खऱ्याने लढत होता, महबूब शेखने मात्र अब्रू नुकसानीची केस टाकली. माझ्याकडे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. या हायकोर्टच्या ऑर्डर कॉपीमध्ये स्पष्टपणे खालचं जिल्हा कोर्ट, हायकोर्ट, दोन्ही कोर्टामध्ये निकाल महबूब शेखच्या बाजूने आहे की ज्या चित्रा वाघने स्पष्टपणे राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने, डॅमेज करण्याच्या हेतूने हे सगळं केलं असं स्पष्टपणे म्हटलंय. ही प्रेयर इंग्रजीमध्ये आहे, पण तरीही दोन तीन ओळी वाचल्या पाहिजेत. In the present case the suit for statements made by the applicant against the respondent which according to the respondent are false and judgmental as if the respondent is being convicted for the offence, though the statement were made of the basis of on an F I R that was lodged against the respondent, the perusal of the statement as quoted in the plaint shows that the applicant has made statements against the response, uh, respondent by proceeding as if the respondent is convicted. ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर वाघबाईंचा किंवा किरीट सोमय्यांचा वापर भाजपा काय पद्धतीने करते आणि कशासाठी करते हे स्पष्ट आहे. राहिला प्रश्न वाघबाईंनी कालची भाषा वापरायचा, मला वाटतंय त्या भाषेवर मी जाऊ नये, माझ्यावर चांगले संस्कार आहेत. परंतु एक नक्की आहे की या निमित्ताने थोडीफार आकडेवारी का होईना परब साहेबांनी बाहेर काढली, मी परब साहेबांचे आभार मानते. आणि माध्यमांनाही जो प्रश्न सतत पडतो की अरे विरोधक कुठे आहेत, तर मुठभर असणाऱ्या विरोधकांनी अत्यंत मोठी पाशवी बहुमत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना या अधिवेशनात काय पद्धतीने सळो की पळो करून सोडले हेही आपण सगळे बघत आहात. आणि त्यामुळेच पोटशूळ उठलेल्या
ताई, संजय राठोडांना जी क्लीन चिट दिली गेली ती उद्धव ठाकरेंच्या काळात दिली गेली की नंतरच्या काळात?
मी हे पुन्हा एकदा स्पष्ट केलं पाहिजे, निवृत्त न्यायाधीशांची जी कमिटी होती त्या कमिटीने जो रिपोर्ट दिला होता त्या रिपोर्टमध्ये निर्दोष आहेत असं सांगितलं होतं. ते निर्दोष आहेत असं निवृत्त न्यायाधीश कमिटीने सांगितल्यानंतर सुद्धा उद्धव साहेबांनी तो राजीनामा घेतला होता. आता जर उद्धव साहेबांनी तो राजीनामा घेतला तर भाजपने पुन्हा त्यांना सत्तेमध्ये का सामावून घेतलं? भाजपने कोणत्या आधारावर घेतलंय? त्या क्लीन चिटच्या आधारावर जी निवृत्त न्यायाधीशांच्या समितीने दिलेली आहे त्याच्यावर? तर याचा स्पष्ट अर्थ आहे की वाघबाईने एका माणसाचा राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. आणि जर वाघबाईचं म्हणणं खरं असेल तर भाजपा खोटारडी आहे. भाजपाने केस रिओपन करावी. भाजपा फार सत्याची वाली असेल तर भाजपामध्ये हिंमत असेल तर त्यांनी ती केस रिओपन केली पाहिजे.
जयकुमार गोरेंच्या प्रकरणातली जी पीडित महिला आहे त्यांना एक कोटींची लाच घेताना अटक करण्यात आलेली आहे.
नाही, माझ्यापर्यंत ही माहिती आलेली नाही, कारण मी आत्ता आपल्यासमोर मघापर्यंत तरी माझ्याकडे ही कुठलीही माहिती नव्हती. मी माहिती घेऊन निश्चित याची उत्तरं देते. ओके.
असं बोललं होतं की चित्रा वाघ या शिवसेनेत प्रवेश करणार होत्या. कधीचा किस्सा आहे तो, काय नाही?
हे बहुतेक त्यांना जेव्हा काहीतरी त्यांच्या नवऱ्याने काय ती एक लाख रुपयाची लाच वगैरे घेतली तेव्हाचा आहे, आणि त्या त्यांना संताप होतो. म्हणजे त्यांना असं वाटतं की त्यांच्या नवऱ्यावर जरी लाच खाण्याचे जरी आरोप झाले तरी किमान कोट दीड कोटीचे तरी झाले पाहिजे ना. म्हणजे एक लाख म्हणजे फारच चिंधीगिरी वाटते. ते एक लाखाच्या आकड्यामुळे पण कदाचित त्या फार चिडलेल्या असतील, असू शकतं. मग दहा पाच कोटीची लाच असेल तर माणसाला जरा सायझेबल अमाऊंट वाटते. एक लाख म्हणजे मला वाटते वाघबाईंच्यासाठी एकदमच चिंदीगिरी वाटली असेल. Okay, thank you.